shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार आणि आज आलेली आहे माघ महिन्यातील रथसप्तमी. या दिवशी सूर्यदेवांची यथोचित पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार सप्तमी तिथीला सूर्यदेवांचा अवतार प्रकट झाला होता, म्हणून रथसप्तमीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी राहते, त्याचबरोबर उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते असे म्हटले जाते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा आणि जप केल्याने त्वचा रोग आणि डोळ्यांच्या समस्या कमी होतात. सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने जीवनातील प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात. रथसप्तमी उत्सवाला विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी सूर्याचे 7 घोडे रथ ओढू लागतात. रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्याने संपूर्ण जगाचे ज्ञान वाढवण्यास सुरुवात केली अशी मान्यता आहे. हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. सूर्यदेवांचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी झाला होता, त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, ध्यान आणि सूर्यदेवांच्या पूजेने जीवनातील अडथळे दूर करता येऊ शकतात. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी खास असतो. असे केल्याने अक्षय फळे मिळतात आणि सुख समृद्धी, उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यास सर्व सुख प्राप्त होते, त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. आजच्या दिवशी सूर्यदेवांच्या उपासनेसोबत घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी फक्त या ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं होईल, घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा आपल्याला कसा कुठे लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, स्वयंप्रकाशित असे सूर्यदेव यांचा आज जन्मदिवस आहे. त्यांची सूर्यकिरणे आजच्याच दिवशी पृथ्वीतलावरती पडली होती, म्हणूनही आजचा दिवस साजरा केला जातो. संपूर्ण जगाला प्रकाश देणारे, अंधार नाहीसा करणारे अशा सूर्यदेवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, म्हणूनच हा दिव्याचा आपल्याला उपाय आज करायचा आहे.
दिवा देखील मांगल्याचं, तेजाचं प्रतीक आहे. दिवा देखील अंधारातून प्रकाशाकडे वाट दाखवतो. म्हणून हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11पर्यंत तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. आज दिवसभर शुभयोग आहे, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी जरी हा उपाय नाही करू शकला तरी रात्री 11पर्यंत केला तरीही चालेल. तर आता सकाळी आपल्याला रथसप्तमीची पूजा वगैरे करायची होती, तर ती पूजाविधी सर्वांची झालेली असेल. तुमच्याकडे ती पद्धत नसेल तर किमान तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं पठण किंवा श्रवण करावं. मोबाईलवरती तुम्ही यूट्यूबवरती लावून दिलं, श्रवण करत ही सेवा केली तरीही चालते. आजच्या दिवशी या स्तोत्राच्या पठणाने सूर्यग्रह कुंडलीतील मजबूत होतो आणि जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. त्याचबरोबर सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला सूर्यदेवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे, तोही दुधाचा. हे दूध जे आहे ते गॅसवरती तुम्हाला उतू घालायचं असतं, कारण आपल्याकडे चुली राहिलेल्या नाहीत किंवा तुम्ही बाहेर तुळशीसमोर एखाद्या हवनकुंडामध्ये गाईच्या गौऱ्यांवरती हे दूध तपवत ठेवायचं आहे. जे सुगड पूजनासाठी आपण सुगड घेतले होते त्या सुगडामध्ये आपल्याला हे दूध उतू घालायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती सर्वश्रेष्ठ मानली जाते. आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. अगदी त्याच प्रकारे मातीची पंती देखील पंचमहाभूतांनी म्हणजे 5 महत्त्वाच्या घटकांनी बनलेली असते. म्हणून हा उपाय करत असताना पंतीचा वापर करायचा आहे. आणि पंती ही देवी लक्ष्मीला देखील अतिशय प्रिय आहे. संध्याकाळची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. बघा, जसं की तुम्हाला माहिती आहे, भगवान सूर्य जे आहे ते श्रीहरी श्री विष्णूंचा अवतार मानले जातात आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी जी आहे ती 7 वेळा येत असते असं स्वतः भगवान विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणूनच आपल्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण जर खूप कष्ट करून मेहनत करून कमवलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडतात आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा निघून जात असेल, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत राहतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, नोकरी व्यवसायामध्ये म्हणावी तशी तुमची प्रगती किंवा आर्थिक भरभराट होत नाही, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होत नाहीत. यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. आज रथसप्तमी हा अतिशय शुभ दिवस आहे. या शुभ तिथीवरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्याआधी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरासमोर एक आसन टाकून बसायचं आहे आणि आपल्याला हा दिवा आपल्यासमोर घ्यायचा आहे. आता हा दिव्याचा उपाय करण्यासाठी आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे.
आता तुम्ही तूप घेऊ शकत नसाल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर करू शकता किंवा जे देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल या उपायासाठी तुम्ही वापरू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. आता या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटवरती थोडंसं कुंकू ओलं करायचं. या कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक काढायचं. मधोमध 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा देखील द्यायच्या आहेत. आता या स्वस्तिकवरती आपल्याला सप्तधान्य टाकायचं आहे. जेही धान्य तुमच्या घरामध्ये असेल, जसं की गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ, हे जे असे 7 प्रकारचे धान्य आहेत ते तुम्हाला थोडे थोडे तुम्हाला त्या प्लेटवरती पसरून घ्यायचे आहेत. मिक्स झाले तरीही चालतील. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आजच्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहेत. असं करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून या दिव्यासमोर बसून आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. आदित्य हृदय स्तोत्र रथसप्तमीच्या दिवशी पठण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, एवढं महत्त्व त्या स्तोत्राला आहे. सूर्यदेवांच्या उपासनेसोबतच तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी देवी लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र असेल किंवा आदित्य हृदय स्तोत्र असेल, दोन्हीही स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जातील किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर PDF फॉर्ममध्ये तुम्हाला ते मिळतील, तिथून तुम्ही ते पठण करायचे आहेत. त्यानंतर हा दिवा तिथून उचलायचा आहे, म्हणजे देवघरासमोरून हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जी कोणती पूर्व दिशा असेल तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. पूर्व दिशा ही सूर्यदेवांची दिशा मानली जाते, तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. पूर्व दिशेला हा दिवा ठेवणं शक्य नसेल तर मग हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला ठेवायचा आहे. ईशान्य दिशा जी आहे ती ईश्वरीय दिशा मानली जाते. ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा ईशान्य दिशेला हा दिवा ठेवत असताना दिव्याची वातीचं टोक जे आहे ते उत्तरेकडे करायचं. ती दिशा जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते. आणि पूर्व दिशेला जर तुम्ही हा दिवा ठेवला तर पूर्वेकडे तोंड करून ठेवायचा. सूर्याप्रती असलेलं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा दिवा प्रज्वलित केलेला आहे. यावरती आपण काही प्रभावी सेवा देखील केलेल्या आहेत. हा दिवा तुम्हाला आज संध्याकाळपासून ते रात्रभर तसाच आपल्याला त्या दिशेला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी उठल्यानंतरनं आपल्याला अंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा तिथून उचलायचा आहे. दिव्यामध्ये आपण जी वात आणि चिमूटभर पांढरे तीळ घातले होते या दोन्ही वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. दिवा तुम्ही पुन्हा वापरू शकता. दिव्याखाली आपण जे सप्तधान्य ठेवलं होतं त्याचं काय करायचं, तर हे सप्तधान्य तुम्ही ज्यावेळेस खिचडी करता ती खिचडी बनवत असताना हे सप्तधान्य त्या खिचडीमध्ये वापरू शकता किंवा तुम्ही थोडंसं धान्य तुमच्या धान्याच्या डब्यात टाकायचं आहे. उर्वरित धान्य तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचं आहे.
हा उपाय केल्याने घरामध्ये असलेली दरिद्री, गरिबी नष्ट होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व अडथळे, विघ्न, संकट दूर होतात आणि तुमच्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.